आत्ताच मी विचार करत होतो की nanded जिल्ह्यात आणि त्याच्या परिसरातल्या जिल्ह्यात जी पूरस्थिती आता सध्या निर्माण झालेली आहे त्यामुळे कित्येक लोकांना त्यांचा जीव किंवा त्यांच्या साधन संपत्तीचं नुकसान सहन करावं लागलं. मी स्वतः nanded जिल्ह्यातला आहे आणि जिथे मी राहतो आणि या पूरस्थितीमुळे झालेलं नुकसान ज्या गावी झालेलं आहे त्या गावामध्ये जास्त अंतर नाही, ते काही किलोमीटरवरतीच आहे. तर सध्या ही तयार झालेली पूरस्थिती आणि मी माझं चालू असलेलं वाचन यात थोडंसं साम्य आहे, कारण यामध्ये मी सेनेकाचं वाचतोय, ज्यामध्ये सेनेका अशीच पूरस्थिती किंवा पाण्याचं अकराळ विक्राळ रूप याबद्दल बोलतात. ते म्हणतात की जगाचा अंत हा या पाण्याच्या अकराळ विक्राळ स्वरू स्वरूपाने होणार आहे, पाणी अकराळ विक्राळ रूप धारण करून सगळीकडे पाणीच पाणी होणार आहे असं ते म्हणतात, ज्यावर माझा तेवढा विश्वास नाही. पुरातन काळात स्टोईक्स आधी असं मानायचे की आगीने या जगाचा अंत होणार आहे, जिकडे तिकडे आग ओकल्या जाईल आणि चारी बाजूला वनवे पेटतील आणि त्यातच आपल्या मानव प्रजातीचा अंत होईल, असं वेगवेगळ्या प्रकारच्या कल्पना पुरातन काळात होत्या, ज्या आता त्या तेवढ्या रिलेव्हंट नाहीत. पण त्या वाचनामध्ये मला एक गोष्ट खूप सुंदर वाटली. त्यात सेनेका वर्णन करतात की पाणी हे आपल्या चारी बाजूला आहे, म्हणजे पाणी खळखळणाऱ्या झऱ्यात आहे, पाणी उ उसंडून वाहणाऱ्या अगदी अक्राळ विक्राळ धबधब्यातही आहे, आणि या पूरस्थितीत जे आहे ते पण पाणी आहे, समुद्रात पाणी आहे, अगदी बाष्प बाष्पाच्या स्वरूपात देखील पाणी आहे. आपलं जीवन चालू राहण्यासाठी आपल्याला पाण्याची नितांत गरज आहे आणि पाणी पिण्यासाठी तर आपल्याला ऑफकोर्स लागतंच, पाणी पिल्याशिवाय आपलं आयुष्य अशक्य आहे, पण जे अन्न खातोय ते देखील उगवायला पाणी लागतं. तर ज्याप्रमाणे हे पाणी आपल्याला जीवनही देतं आणि अक्राळ विक्राळ रूप धारण करून आपल्याकडं असलेल्या अमूल्य गोष्टी काढूनही घेत असतं, त्याचप्रमाणे नशिबाचं आहे. नशीबही कधी कधी सौम्य असतं, आपल्याला खूप सुखद अनुभव देत असतं, आणि कधी कधी हे नशीब खूप अक्राळ विक्राळ रूप धारण करून आपल्याला प्रिय असलेल्या गोष्टी, ज्या गोष्टींशिवाय आपल्याला आपलं जगणं अशक्य वाटतं, अशा गोष्टी आपल्याकडून काढून घेत असतं. तर अशा वेळी आपल्याला स्वतःला तयार ठेवायला हवं. जेव्हा नशीब आपल्यावर उपकार करत असतं, जेव्हा आपलं आयुष्य सुखद असतं, आनंदी असतं, जेव्हा आपल्याला या बाह्य गोष्टी ज्या आपलं आयुष्य सुखकर करणाऱ्या आहेत त्या आपल्याकडे असतात, तेव्हाच आपण या गोष्टींशिवाय जगण्याची सवय आपल्याला करावी लागेल. न जाणो नशिबाचा घाला आपल्यावर कधीही पडेल आणि आपल्याकडून या गोष्टी काढून घेण्यात येतील. एखाद्या श्रीमंत व्यक्तीला त्याचे सगळे पैसे गमावण्याची जर वेळ आली, एखाद्या सुप्रसिद्ध व्यक्तीला त्याचं फेम त्याची कीर्तीच गमावण्याची वेळ आली, त्याला बदनामीला सामोरं जावं लागलं तर काय होईल? त्याला त्या भविष्याची तयारी आत्ताच करावी लागेल. आणि यात कोणता मूर्खपणा नाही, हाच शहाणेपणा आहे. भविष्यात असं खरंच होईल का याची वाट पाहण्यापेक्षा आपण त्या भविष्यात तसं झालं तरी मी स्वतःला तयार कसं करू शकेल याची तयारी करणं खूप महत्त्वाचं आहे. तर याच मेसेजसोबत मला आजचा व्हिडिओ इथे थांबावा वाटतो. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या देखील काही प्रतिक्रिया असतील त्या देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद मित्र.